लोकसभेआधी राज्यसभेचं मैदान काबीज करण्याचं धोरण आखलंय भारतीय जनता पार्टीनं. 15 राज्यांच्या जवळपास 56 जागांसाठी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. महाराष्ट्रात 6 जागा आहेत. सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपानं ही निवडणूक बिनविरोध करणार असल्याचं आधीच सांगितलेलं आहे. 56 जागांमध्ये भाजपनं कोणते असे चेहरे दिलेले आहेत, लोकसभेआधी राज्यसभेत काय रणनीती भाजपानं आखलेली आहे, हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर भाजपा 3 उमेदवार देणार आहे. इतर 2 मध्ये एक शिंदे गटाचा आणि एक अजित पवार गटाचा असणार आहे, तर एका जागी congress चा उमेदवार असणार आहे. हे तर झालं आपल्या राज्यापुरतं. देशभरातली म्हणजेच या 15 राज्यांमधली राजकीय स्थिती काय आहे, यावेळी नवं काय पाहायला मिळणार आहे, या व्हिडिओत याचाच सविस्तर आढावा घेऊ. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. हे वर्ष निवडणुकीचं वर्ष आहे, महाराष्ट्रासाठी तर जास्तच विशेष. याचं कारण राज्यातल्या उलथापालथी. राज्यसभेची 27 फेब्रुवारीची निवडणूक असो, त्यानंतर लोकसभा असो आणि मग आपल्या राज्यातल्या विधानसभा निवडणुका, सर्वच गणितं बदलली आहेत. त्यामुळे गेम चेंजर ठरणार आहे तो फक्त आणि फक्त मतदार. राज्यसभेच्या तिकिटासाठी 2 बड्या नेत्यांनी आपलं congress सोबतचं जुनं नातं तोडलं. Milind Deora यांनी शिवसेना एकनाथ शिंदेसोबत तर Ashok Chavan यांनी भाजपामध्ये जात राज्यसभेची उमेदवारी मिळवली. उद्धव ठाकरे गटाकडे संजय राऊत, प्रियंका चतुर्वेदी यांच्यासारखे अनुभवी खासदार आहेत. ते शिंदे गटाकडे सध्या तरी नाहीयेत, त्यामुळे त्यांना अनुभवी उमेदवार हवा होता, तो देवरांच्या माध्यमातून त्यांना मिळालेला आहे. तर तिकडे Ashok Chavan यांनाही भाजपाकडून राज्यसभेत पाठवलं जातंय. आगामी विधानसभेत आपल्या मुलीला तिकीट मिळवण्यासाठी Ashok Chavan यांनी congress ला सोडचिठ्ठी देऊन राज्यसभा पदरात पाडून घेतल्याची चर्चा आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत जरा वेगळंच सुरू आहे. त्यांनी उमेदवारी कोणाला दिली आहे तर प्रफुल्ल पटेल यांना. पण तुम्हाला माहिती आहे का, पटेल हे आधीच राज्यसभा खासदार आहेत. त्यांचा 4 वर्षांचा कार्यकाळ देखील अजून बाकी आहे. मग असं असताना पुन्हा उमेदवारी दिल्यानं वेगळ्याच चर्चा होत आहेत. तर इकडे congress तर्फे चंद्रकांत हंडोरे राज्यसभेत प्रतिनिधित्व करतील. ही निवडणूक बिनविरोध होणार आहे हे लक्षात घ्या. आता पक्ष आणि त्यांचे उमेदवार कोण यावरती एक नजर टाकूयात. ग्राफिक्स बघा, उमेदवार आणि पक्ष बघा. Ashok Chavan भाजपा, मेधा कुलकर्णी भाजपा, अजित गोपछडे भाजपा, हे 3 भाजपाचे उमेदवार आहेत. त्यानंतर शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतर्फे Milind Deora, त्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीतर्फे प्रफुल्ल पटेल आणि congress तर्फे चंद्रकांत हंडोरे.
हे 6 उमेदवार झाले. हे तर झालं महाराष्ट्रातल्या 6 जागांच्या संदर्भातली एकूण राजकीय परिस्थिती. आता इतर 14 राज्यांमध्ये कुठल्या पक्षाची कशी ताकद आहे, कुणी कोणते उमेदवार दिलेत बघूया. 14 राज्यांमध्ये भाजपसोबत congress, समाजवादी पार्टी उत्तर प्रदेश, तृणमूल congress पश्चिम बंगाल, राष्ट्रीय जनता दल, संयुक्त जनता दल बिहार, बीजू जनता दल ओडिशा अशा पक्षांचा यामध्ये समावेश आहे. 13 राज्यांमधल्या 50 राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ 2 एप्रिलला संपणार, तर 2 राज्यातले 6 सदस्य 3 एप्रिलला निवृत्त होत आहेत. सर्वात आधी कोणत्या राज्यात किती जागा आहेत ते बघूया. यामध्ये राज्य आणि राज्यसभेच्या जागा बघूयात. उत्तर प्रदेश 10 जागा, बिहार 6, मध्य प्रदेश 5, पश्चिम बंगाल 5, गुजरात 4, कर्नाटक 4, आंध्र प्रदेश 3, तेलंगणा 3, छत्तीसगड 1, उत्तराखंड 1, हरियाणा 1 आणि हिमाचल प्रदेश 1 जागा. ही तर झाली आकडेवारी. राज्या राज्यातली स्थिती काय यावरती एक नजर टाकूयात. उत्तर प्रदेशात एकूण 10 जागा आहेत. भाजपानं 8 तर समाजवादी पार्टीनं जया बच्चन यांच्यासह 3 उमेदवार दिलेले आहेत. तिसऱ्या उमेदवारासाठी मतं मिळवताना सपाची दमछाक होऊ शकते. भाजपाची मतं 252 आहेत. अलीकडेच राष्ट्रीय लोकदलासोबत आघाडी झालेली आहे, त्यामुळं हा आकडा 280 पर्यंत जाऊ शकतो. सपाची मतं फुटण्याची चर्चा सध्या सुरू आहे. आता बिहारमध्ये काय सुरू आहे बघा. Lalu Prasad Yadav यांच्या RJDनं एकही मुस्लिम उमेदवार दिलेला नाहीये. संजय यादव, मनोज कुमार झा हे त्यांचे उमेदवार आहेत, तर काँग्रेसकडून अखिलेश प्रसाद सिंह उमेदवार असतील. तिकडे संयुक्त जनता दलाकडून संजय कुमार झा आणि भाजपाकडून भीमसिंह धर्मशीला गुप्ता हे उमेदवार असतील. पश्चिम बंगालमध्ये तृणमूल congress हा सर्वात मोठा पक्ष आहे. विधानसभेतल्या आमदारांच्या संख्येच्या आधारे सत्ताधारी तृणमूल 5 पैकी 4 जागांवर विजय मिळवू शकतो, तर एका जागेवर विरोधी पक्ष असलेल्या भाजपाचा उमेदवार विजयी होण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ पत्रकार सागरिका घोष, सुष्मिता देव, मोहम्मद नदीमुल हक आणि ममता बाला ठाकूर हे तृणमूल, तर समीक भट्टाचार्य यांना भाजपानं उमेदवारी दिलेली आहे. मोठ्या राज्यांमधली राज्यसभेची स्थिती तर आपण पाहिली. आता काही इंटरेस्टिंग फॅक्ट पाहूया. दर 2 वर्षांनी होणाऱ्या या निवडणुकीत भाजपानं कोणाकोणाला तिकीट दिलं असेल? भाजपाच्या कोट्यातल्या जवळपास 28 जागांपैकी फक्त 4 खासदार असे आहेत जे विद्यमान आहेत आणि ज्यांना आता तिकीट दिलेले आहे. उर्वरित 24 जागा किंवा 24 जण हे नवे चेहरे आहेत. ते 4 खासदार कोण आहेत बघा. JP Nadda, Ashwini Vaishnav, Sudhanshu Trivedi आणि एल मुरुगन हे ते 4 खासदार आहेत.
भाजपाची रणनीती अशी आहे की राज्यसभेतल्या खासदारांना एकदा तरी लोकसभा लढवावी. पंतप्रधान Narendra Modi यांनी देखील याविषयी आपलं मत हे मांडलेलं होतं, व्यक्त केलेलं होतं. या निमित्तानं आपल्या एक गोष्ट लक्षात आली असेल की राज्यसभेसाठी माध्यमांमध्ये जी नावं येत होती त्यातले बहुतेक सर्वच अंदाज हे चुकलेले आहेत. नवे चेहरे आपल्याला दिसतात. एकूण म्हणजेच 5 महिला उमेदवार यामध्ये आपल्याला दिसून येतील. वरिष्ठ सदनाचा अनुभव असणाऱ्या खासदारांनी आता लोकसभेची तयारी केलेली दिसतेय. यात कोणाकोणाची नावं घ्यावी लागतील तर मनसुख मांडवीय, पुरुषोत्तम रुपाला, धर्मेंद्र प्रधान, आपल्या राज्यातले नारायण राणे, व्ही मुरलीधरन, राजीव चंद्रशेखर यांची नावं आपल्याला प्रामुख्याने घ्यावे लागतील. पण या उमेदवारांनाही सेफ जागीच उभं केलं जाण्याची शक्यता आहे, कारण भाजपाचं मिशन यावेळी 370चं असणार आहे. माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यानुसार कोणाला कुठे संधी दिली जाईल बघा. पुरुषोत्तम रुपाला यांचा विचार राजकोट किंवा अमरेली, मनसुख मांडवीय पोरबंदर किंवा सुरत किंवा भावनगर, भूपेंद्र यादव राजस्थानातलं अलवर किंवा हरियाणातलं भिवानी महेंद्रगड, सरोज पांडे छत्तीसगडमधल्या कोरबासाठी, व्ही मुरलीधरन केरळमधल्या अटिंगलसाठी, या सगळ्यांचा विचार या ठिकाणी केला जाऊ शकतो. आता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे राज्यसभा निकालाच्या आधी म्हणजे सध्याची स्थिती काय आहे ते बघूया. आता यामध्ये पक्ष आणि संख्याबळ बघूया काय आहे. भाजपा 93, congress 30, TMC 13, आम आदमी पार्टी आणि DMK पक्ष 10-10, BJD YSRCP 9-9, BRS 7, RJD 6, CPM आणि JDU 5-5, AIADMK आणि राष्ट्रवादी 4-4, SP Shiv Sena 3-3, इतर 1-1 असं ते संख्याबळ आहे. म्हणजे एकूण जागा आहेत 245 आणि सध्याची सदस्य संख्या आहे 239. कोणाला फायदा होऊ शकतो बघा. पक्षाचे सध्याचे निवृत्त होणारे सदस्य आणि या निकालानंतर काय स्थिती राहील त्यावर एक नजर ग्राफिक्सच्या माध्यमातून टाकूया. यामध्ये आपण आकडेवारी अशी बघतोय की पक्ष, त्यानंतर निवृत्त होणारे सदस्य आणि निकालानंतरची स्थिती.
भाजपच्या 21 उमेदवारांची बिनविरोध निवड निश्चित झालेली आहे. उत्तर प्रदेशामध्ये पक्षाच्या 7 उमेदवारांचा विजय निश्चित आहे. अशा स्थितीत पक्षाला 28 जागा मिळणं निश्चित आहे. याशिवाय उत्तर प्रदेशात पक्षाचा 8वा उमेदवार विजयी झाला आणि हिमाचल प्रदेशात पक्षाचा उमेदवार विजयी झाला तर ही संख्या 30 पर्यंत पोहोचू शकते. अशा स्थितीत पक्षाचं सध्याचं संख्याबळ 2 जागांनी वाढवायला वाव आहे. congress च्या 6 उमेदवारांची बिनविरोध निवड निश्चित झालेली आहे. कर्नाटकात पक्षाच्या 2 उमेदवारांचा विजय निश्चित आहे. अशा स्थितीत पक्षाला 8 जागा मिळणं निश्चित आहे. कर्नाटकात congress आणि अभिषेक मनु सिंघवी हिमाचलमध्ये तिसरा उमेदवार विजयी करण्यात यशस्वी ठरले तर हा आकडा 10 वर पोहोचू शकतो. अशा स्थितीत कुठेही गणित चुकलं तर राज्यसभेतलं congress चं सध्याचं संख्याबळ कमी होऊ शकतं. राज्यसभेच्या निवडणुकीनंतरच आता खरं चित्र काय असणार हे स्पष्ट होईल.